श्रीराम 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 श्रीराम. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुश लव रामायण गाती, कुश लव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतिने तेजाची आरती, ज्योतिने तेजाची आरती, कुश लव रामायण गाती. गदिमाने सर्व गाण्याचं वर्णन केलेलं आहे. आणि आणखी एक म्हणतो, एक मिनिट. संपूर्ण कॅमेरा जसा फिरतो ना सिनेमा, तसं त्यांचे शब्द पुढे पुढे जातात आणि स्वर ते घेऊन जातात पुढे. एका ठिकाणी त्या दोन बालकांचं वर्णन करताना ते म्हणतात, फुलापरीते ओठ उमलती, सुगंध से स्वर भुवनी झुलती, कर्णभूषणे कुंडल डुलती, संगती वीणा झंकारिती. वर्णन कसं केलं बघा. आणि बाबूजींनी जी चाल लावली आहे ते त्याचे उच्चार कसे आहेत बघा. फुलापरीते ओठ, आता ठ असं म्हटलं की कदाचित आपल्या लक्षात की ब्लो येतो त्याचा, प फ ब भ म ही अक्षर, परंतु तो ठ 55 सालचे मायक्रोफोन असल्यामुळे तरी देखील ठ कसा आलाय बघा. फुलापरीते ओठ उमलती, सुगंध से स्वर भुवनी झुलती. पुढे गदिमा लिहितात, कर्णभूषणे कुंडल डुलती. कानातली जी आभूषण आहेत ती मान हलवली जाताना किती हलणार, आभूषण हलणार, ती हलण्याची क्रिया बाबूजींनी स्वरात आणली आहे. कर्णभूषणे कुंडल डुलती, संगती वीणा झंकारती, कुश लव रामायण गाती.